तर नमस्कार मित्रांनो, जय मल्हार. तर कसं काय, बरं आहे ना? तर मग आज आपण त्या मित्राला नेला होता का, त्या मित्राचा मांडव आहे. सकाळ सकाळमध्ये मांडव टाका. मग वाजा बघा आमचा. मग कसा वाटला वाजा? खतरनाक ना? मस्तपैकी. मग मांडव बिंडव तोडला भाऊ, मग निघालो रस्त्याने. आता कुठं जायचं? डायरेक्ट मारुतीजवळ. मग तवशात मामाश्री म्हणे, "ओ भाऊ बाजीराव, आमचे पण काढून घे म्हणे, आम्ही पण मांडव घेऊन चाललो आहे म्हणे." म्हणता ठीक आहे, काढून घेतो तुमचं पण. मग तिथून पोचलो डायरेक्ट मारुतीजवळ. मग मारुतीजवळ थोडीशी पूजा बिजा करावं लागते. आणि बँड बघा भाऊ आमचा कितला खतरनाक आहे, ईश्वर. मग तिथून कुठं लगीन घरी, लगीन घरी पोचलो भाऊ. मग आता थोडी रीतिरिवाज असते, म्हणजे की पाच बाया असताना त्याकने त्या गाड्या बैलाला ववाळतात. मग ते ववाळणं बिवाळणं चालू झालं. आणि तुम्ही बघा भाऊ, मांडवाला सुद्धा किती गर्दी असते आमच्या इथं. म्हणजे आमची वस्ती एकच नंबर आहे भाऊ, विषयच नाही. तवशात मित्र म्हणे, सरकार म्हणे, मला मांडव टाकू द्या म्हणे, मी मांडव टाकतो. अरे म्हणता बाळकाव, तुला काही येत नाही काय, एवढे मोठा क्या कर रायना. तर मग मी घरी आलो, तवशात मग मागं एक कलवरीन आली आणि ती कनी दाराला टिळा लावत होती. म्हणते, हे काय प्रकार आहे भाऊ? म्हणे तसंच असतं म्हणे. चालेल, मग तुम्हाला ब्लॉग कसं काय वाटला? ब्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर.